लक्ष्मी घरात स्थिर राहण्यासाठी करा 20 गुप्त उपाय. नंबर 1, तुळशी मातेला लक्ष्मीचे रूप मानले जाते. संध्याकाळी तुळशीला स्पर्श केल्याने किंवा त्याचे पाने तोडल्याने घरामध्ये दरिद्रता येते असे म्हणतात. त्यामुळे लक्ष्मी देवीचा आशीर्वाद कायम ठेवण्यासाठी आणि सकारात्मकता टिकवून राहण्यासाठी संध्याकाळी तुळशीला जल अर्पण करू नका. तुळशीची पाने तोडू नका किंवा तिला स्पर्श देखील करू नका. नंबर 2, धार्मिक मान्यतेनुसार असे मानले जाते की देवी देवता संध्याकाळी फिरत असतात. त्यामुळे सूर्यास्तानंतर घराच्या कोणत्याही कोपऱ्यात अंधार नसावा हे लक्षात ठेवा. संध्याकाळी अंधार पडल्याने घरातील सुख समृद्धीवर नकारात्मक प्रभाव पडतो. नंबर 3, बहुतेक लोक संध्याकाळी भजन, कीर्तन आणि पूजा करतात. हिंदू धर्मात सायंकाळी दिवे लागण्याची वेळ असते, त्यामुळे पूजापाठ करण्याची परंपरा आहे. अशा स्थितीत संध्याकाळी भांडण करणे टाळावे. यामुळे घरातील नकारात्मकता लक्षणीयरित्या वाढते. नंबर 4, वास्तुविद्येनुसार संध्याकाळच्या वेळी पैशाचे व्यवहार करणे चांगले नाही. विशेषतः यावेळी एखाद्याने अगदी लहान रक्कम देखील कोणालाही देऊ नये आणि कोणाकडून घेऊन पण नये. असे मानले जाते की सूर्यास्तानंतर घेतलेले पैसे किंवा कर्ज कधीही फेडले जात नाही. नंबर 5, सूर्यास्तानंतर घर किंवा आजूबाजूच्या परिसरात झाडू नये. असे मानले जाते की संध्याकाळी लक्ष्मी येते, त्यामुळे जर आपण या वेळेत झाडू लावल्यास लक्ष्मी देवी निघून जाते, कोपते आणि धनहानी होते. नंबर 6, घरात कासवाची प्रतिकृती ठेवल्याने समृद्धी येते, तसेच सकारात्मकता वाढते असं म्हटलं जातं. भगवान कुबेरासोबत कासवाचा घराच्या उत्तरेस अधिक प्रभाव असतो. त्यामुळे घराच्या किंवा ऑफिसमध्ये उत्तर दिशेला कासव असावं. हे कासव तुम्ही दक्षिण दिशेकडे तोंड करून ठेवलं तर त्याचा प्रभाव थेट आपल्या पैशाशी येतो. त्यामुळे योग्य दिशा बघूनच कासवाचे तोंड करून ठेवावे. नंबर 7, कासवाला रक्षक देखील मानलं जातं. त्यामुळेच घर किंवा कार्यालयाच्या प्रवेशद्वाराजवळ कासवाची मूर्ती ठेवल्यास नकारात्मक ऊर्जेचा प्रवेश होत नाही. पवित्र अशा नागकासवाला पूर्व दिशेला ठेवल्यासही कुटुंबातील नातं मजबूत राहण्यास मदत होते. हेच चुकीच्या दिशेस ठेवल्यास वाईट परिणाम पाहायला मिळतो. नंबर 8. वास्तुशास्त्रानुसार घरात कासवाची मूर्ती ठेवण्यासाठी बुधवार, गुरुवार आणि शुक्रवार हे चांगले वार मानले जातात. तुम्ही पंचांगानुसार या वारी चांगला मुहूर्त काढून पाहून कासवाची स्थापना करू शकता. कासवाची स्थापना करताना त्यावर केसर आणि पिवळ्या रंगाचं फूल व्हावं. नंबर 9. वास्तुशास्त्रानुसार घरात वाळलेली फुले ठेवू नका. असे मानले जाते की यामुळे जीवनात दुःख येते. घराच्या सर्व दारावर समान रेषा काढा. घरातून नकारात्मकता दूर होते. नंबर 10. घरात रद्दी आणि अनावश्यक वस्तू ठेवू नका. तसेच भंगार आणि गंज पडलेली लोखंडी वस्तू घरात एकाच जागी वर्षानुवर्ष पडलेली असते. त्यामुळे घरात वास्तुदोष निर्माण होतो. तसेच बंद पडलेले घड्याळ घरात ठेवू नका. घड्याळ हे वेळेशी संबंधित दोष निर्माण करते. कधी आपली चांगली वेळ जाऊन वाईट वेळ येईल हे कळणार नाही. त्यामुळे ते फेकून द्या, नाहीतर दुरुस्त करा. नंबर 11. वास्तुशास्त्रानुसार घराच्या दक्षिण पूर्व कोपऱ्यात हिरवी झाडे लावा. घरात गोलाकार कडा असलेले फर्निचर ठेवू नका. असे मानले जाते की असे केल्याने नात्यात दुरावा येतो. फर्निचर तुटके फुटके ठेवू नका, नाहीतर जुन्या लाकडात नकारात्मक ऊर्जा खूप असते. नंबर 12. वास्तुशास्त्रानुसार आठवड्यातून एकदा कापराचा धूर करणे शुभ मानले जाते. असे केल्याने घरातील नकारात्मकता दूर होते. यासोबतच घरात मोहरीच्या तेलाच्या दिव्यात लवंगा लावणे शुभ मानले जाते. असे म्हणतात की असे केल्याने घरातील सदस्य निरोगी राहतात आणि घरातून रोग दूर होतात आणि आपला पैशाचा अपव्ययी खर्च थांबतो व पैशाची बचत होते. पण हे नियमित केले पाहिजे. नंबर 13. वास्तुशास्त्रानुसार घरातल्या आतील झाडं किंवा रोप आपल्या घरात शांतता आणि शुद्ध हवा पसरवतात. चांगलं आरोग्य आणि चिंतामुक्त जीवनासाठी तुळशीचं रोप लावा. तुळशीचं रोप उत्तर दिशेला लावल्यास शुभ फळ देते. नंबर 14.
ईशान्येला पूजाघराची सर्वोत्तम दिशा मानली जाते, कारण ती भगवान शंकराचे क्षेत्र मानले जाते आणि म्हणूनच ती दिशा ती सर्वात शुभ आहे. त्या खालोखाल पूर्व किंवा उत्तरेचा क्रमांक लागतो. दक्षिणाभिमुख पूजाघरासाठी वास्तू अशुभ मानली जाते. नंबर 15. आपली पूजा खोली पायऱ्यांच्या खाली किंवा स्वच्छतागृहाजवळ ठेवणे टाळा, कारण ही ठिकाणे पूजा खोलीसाठी अशुभ मानले जातात. नंबर 16. पवित्र वस्तू आणि पूजा खोलीतील इतर वस्तूंच्या साठवणुकीव्यतिरिक्त इतर कोणत्याही वस्तू ज्यांचा पूजा साहित्यात उपयोग नाही अशा वस्तू ठेवू नये. याने देवदोष लागतो व आपल्या प्रगतीत अडथळा निर्माण होतो. नंबर 17. नेहमी आपल्या घराच्या उत्तर किंवा पूर्व दिशेला मेणबत्ती पेटवून ठेवा. जर तुम्ही आपल्या दरवाजाच्या समोर दिवे लावत असाल तर लक्षात घ्या की तो उजेड बाहेरच्या दिशेने असावा. आपण घाई गडबडीत दिवे कसे ही ठेवू नये. चुकीच्या दिशेला ज्योत केल्यास पितृदोष निर्माण होतो. नंबर 18. ताणतणाव, चिंता दूर करण्यासाठी जेव्हा आपण काम करत असाल तेव्हा आपला चेहरा उत्तर किंवा पूर्व दिशेने ठेवा. आपल्या घराच्या ईशान्य दिशेला पायऱ्या किंवा स्वच्छतागृह नसावा याची काळजी घ्या. जर तुमचं बाथरूम या दिशेने असेल तर आरोग्य आणि धनसंपत्तीवर याचा अशुभ परिणाम होतो. नंबर 19. दक्षिण दिशेला डोकं करून झोपा, कारण यामुळे तुम्हाला आराम मिळेल आणि शांत झोप लागेल. चुकीच्या आकाराच्या अंथरुणाचा वापर करू नये, यामुळे मानसिक स्वास्थ्यावर परिणाम होऊ शकतो. नंबर 20. काही लोकांना जुनी वर्तमानपत्रे गोळा करण्याची सवय असते. ती त्यांच्या घरात साठत जातात. वास्तूमध्ये हे फारच चुकीचे मानले जाते. जुन्या वर्तमानपत्रावर धूळ आणि माती जमा होते आणि त्यामुळे तिथे कीटकांच्या उत्पत्तीची भीती असते. या सर्व गोष्टीमुळे घरात एक प्रकारची नकारात्मक ऊर्जा निर्माण होते, ज्यामुळे कुटुंबात मतभेद निर्माण होतात आणि प्रगतीस बाधा येते. त्यामुळे वेळोवेळी त्याची स्वच्छता ठेवा. तर मित्रमैत्रिणींनो, हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ जरूर लिहा. धन्यवाद.